Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या देवेंद्र कोठेवर अखेर गुन्हा नोंद करण्यात आलाय. भारतीय जनता पक्षाचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील कर्णिक नगरच्या लिंगराज वल्याळ मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले. त्या सभेत भाजपा युवा नेते देवेंद्र कोठे यांचे भाषण झाले. त्या भाषणात त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल भावना दुखावणारे विधान केले होते. त्यानुसार माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या विरोधात मुश्ताक मेहबूब शेख यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून आमदार राम सातपुते तर काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. प्रचारादरम्यान दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोपांचा धुराळा उडाला होता. या प्रचाराच्या दरम्यानच देवेंद्र कोठे यांनी धार्मिक भावना दुखावणारे विधान केले होते. या प्रकरणी त्यांच्यावर भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.